सद्गुरू म्हणतात कसे बसायचे, कसे उभे राहायचे, कसा श्वास घ्यायचा, प्रत्येक गोष्टी कशी करायची, तुमचे हृदय कसे धडकले पाहिजे, तुमच्या जीवन कसे संपादित झाले पाहिजे, ह्या सर्व गोष्टी सर्वच करतात. याच्यामध्ये म्हणजे हे कॉमन गोष्ट आहे. प्रत्येक मनुष्य कसा बसतो, कसा श्वास घेतो, कसा वागतो लोकांसोबत, याच्यामध्ये नवीन काही नाही आहे. पण सद्गुरांना म्हणायचं आहे, जेव्हा तुम्ही प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देता तेव्हा तुम्ही योगात असता. म्हणजे तुम्ही कोणतीही गोष्ट करताना किती, आज आपण योगामध्ये जो वर्ड शिकलो इंटेन्सिव्ह, आज जर एक व्यक्ती जेव्हा बसतो तो किती रुबाबात बसतो, जे जो व्यक्ती रुबाबात बसला त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन एक वेगळा असतो. म्हणजे तो त्या गोष्टीकडे प्रॉपर लक्ष देऊन बसताय आणि तो आपला प्रॉपर मेंटेन करून बसताय. सद्गुरूंना हेच म्हणायचं आहे, तुम्ही जीवनात काही पण करायचं असेल तर ते गोष्ट एक प्रॉपर करा आणि एक तुम्हाला म्हणजे प्रत्येक योग समजून करा ते. आता मी आज मी सरांकडून शिकलो ॲक्च्युली योगामध्ये का प्रत्येक गोष्ट इंटेन्सिव्हली केली पाहिजे आणि प्रत्येक गोष्टीमध्ये एक प्रॉपर वे न केली तर आपल्यामध्ये प्रभाव पडू शकतो. जे की आपण योगामध्ये तेच शिकून राहिलो की आपल्या शरीराचा प्रभाव पडला पाहिजे प्रत्येक व्यक्तीवर. तर सद्गुरूंना ह्या कोट्समधून तेच सांगायचं आहे असं मला वाटतं. सर आपल्याला जर एखादी गोष्ट अचीव करायची असेल, आज तुम्ही एवढं मोठं एम्पायर उभं केलं तर सर्वांना सर्वांना हे पॉसिबल नसतं की कसं करायचं हां, म्हणजे पॉसिबल म्हणजे करू नाही शकत सर्वांना पॉसिबल आहे.
आहे ना.
पण
आज आपण सकाळी जो योगा केला तो सगळ्यांना शक्य नाही आहे का? आहे का नाही आहे?
तर माझा प्रश्न हेच आहे की आपण त्या गोष्टी कशा अचीव करू शकतो?
पण त्याला काय काय हां मग ते त्याला काय गरजेचं आहे? स्वतःला ती सवय लावून घेणं गरजेचं आहे. मग हे कोणाच्या हातात आहे? तुम्ही जेवढा सराव कराल तेवढे त्याच्यामध्ये काय व्हाल? एक्सपर्ट व्हाल. म्हणजे तुम्ही त्याला समर्पित होऊन जा. तुमची इच्छा असो अगर, तुमच्या शरीराची मनाची इच्छा असो अगर नसो, तुम्ही ते करा, कारण ती तुमची गरज आहे. ती तुमची गरज आहे ना, म्हणून करा. तुमची आवड आहे म्हणून करू नका. हो, शरीराला गरज आहे, जीवनाला गरज आहे तुमच्या. सगळ्यात शरीर हे तुमचं साधन आहे जीवनासाठी. म्हणजे जीवन म्हणजे आज तुम्ही जे लोकांमध्ये जाता येता, तुम्ही उठता, तुम्हाला लोक नमस्कार करतात, ते तुमच्या जीवनाला नमस्कार करतात. मग तुमच्या आतमध्ये जो जिवंतपणा आहे त्या जिवंतपणाला जीवन असं नाव आहे. जीवन कशाचं नाव आहे? तुमच्या आतमध्ये जो जिवंतपणा आहे. आज तुम्ही जे तुमचं जीवन प्रभावित का वाटलं? तुमचा आवाज स्पष्ट, कडक, प्रभावी वाटला. जीवनाचा हा एक पैलू आहे. तुमचं चालणं प्रभावी आहे, तुमचं बोलणं प्रभावी आहे, हेच जीवन आहे ना. जीवन म्हणजे तुम्ही जिवंत आहे, कुठल्या घरात आहे, तुमचा बॅकग्राऊंड काय आहे, तुमच्या प्रॉपर्टी काय आहे, हे जीवन नाही. लोक तिथं जीवन शोधतात, म्हणून तर समस्या आहे. ते नसावं का? ते खूप असावं, परंतु त्याच्यामुळे तुम्ही डल नसावं.